lagnanatarhoilchprem या तुमच्या आवडत्या मालिकेमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपल्या या एपिसोडमध्ये असं दाखवणार आहेत की नक्की या सगळ्या गोष्टी कोणी लपवायचा प्रयत्न केलेला आहे. जीवाने तर केलेल्या नसतात. जे काही फोटोज असतात फार्म हाऊसमध्ये हे सगळे सबूत असतात, ज्या सगळ्या त्यांच्या आठवणी असतात ते सगळं कोणी लपवलेलं आहे हे कळणार आहे की नाही ते पाहूया. आणि आपली काव्या मात्र नंदिनीसमोर बोलते का की माझं जीवावरती प्रेम आणि जीवाचं माझ्यावरती प्रेम होतं, हे सत्य आज तरी उघडकीस येतं की नाही हे पाहण्यासाठी तुम्ही हा एपिसोड शेवटपर्यंत पहा. तर आज नक्की असं झालेलं असतं की फार्म हाऊसला आल्यानंतर, कालच्या भागामध्ये होतं की फार्म हाऊसला आल्यानंतर ना सगळे सबूत मिटवलेले असतात, जे काही त्यांच्या आठवणी असतात ते सगळं त्याच्या बेडरूममध्ये असतं, कोणाच्या तर जीवाच्या. तर हे सगळं तिथे जाताच बघतात तर काय, तर रूम एकदम क्लीन असते आणि क्लीन असल्यामुळे सगळे सबूत तिथून नष्ट केलेले असतात. पण हे नेमकं केलं कोणी हा प्रश्न काव्याला पडतोच आणि काव्या खूप ताव्या ताव्याने त्याच्यावरती ओरडते. जीवाला म्हणते की हे सगळं कोणी केलं, की तू कुणाला पाठवून केलंस, तू कुणाला रूमवरती पाठवलं होतंस का, बेडरूममध्ये पाठवलं होतंस का, त्याच्यामुळे त्याने हे सगळे सबूत नष्ट केलेले आहेत, हे नेमकं तूच सांगू शकतोस. जीवा मला खरं खरं सांग, हे पुरावे कोणी नष्ट केलेत? तर जीवा म्हणतो की तुझी शपथ घेऊन सांगतो की मी याच्यामध्ये काहीच केलेलं नाही आहे. तर ती म्हणते वा, आता सगळे पुरावेही नष्ट केलेत, तू सगळंच केलेलं आहेस आणि तू माझी खोटी शपथ घेणारही नाही, पण तरी तुझ्या मनामध्ये कुठे होतं की हे सगळं ताईसमोर यावं म्हणून? तुझ्या मनात तर नव्हतंच ना. पण तू कितीही लपवायचा प्रयत्न केला ना तरीसुद्धा मी हे सगळ्यांसमोर आणणार आणि मी हे सगळ्यांना सांगणार की तुझं माझ्यावर प्रेम होतं आणि माझंही तुझ्यावर होतं, तर त्यामुळे तुला जे करायचं आहे ते कर. तर लगेच जीवा चिडतो आणि म्हणतो जा, आत्ताच्या आत्ता जा आणि सगळ्यांना सांगून टाक, पण मी एकच सांगतो की मी हे कबूल करणारच नाही, त्यामुळे तुला हवं ते कर, जा. आता खालून ना आपल्या काव्याला आणि जीवाला हाक मारतात मिथुन काका आणि म्हणतात की या ना खाली, तुम्ही काय करताय तिथे? तेवढ्यात काव्या म्हणते की तू कितीही लपवायचा प्रयत्न केलास ना, आता तू बघच मी काय करते, असं रागाने बोलून तावातावाने तिथून निघून जाते. आणि नंदिनी आणि पार्थ जिथे असतात, मिथुन काका जिथे असतात तिथे ती लोकं जातात. यानंतर तिथे मिथुन काका आपल्या नंदिनीला सांगत असतात की आपल्या तुमच्या सासूबाईंनी ना इथे वेगवेगळी झाडं लावलेली आहेत आणि आपल्या तुमच्या सासरेबुवांनासुद्धा याची आवड आहे. त्यांनी बाहेरून पण काही झाडं मागवली होती पण ती झाडं काही जगली नाहीत, पण तुमच्या सासूबाईंनी ना एवढी झाडी लावलेली आहेत की त्याच्यामध्ये ना कढीपत्त्याचं झाड हे तुम्हाला जास्तच कुठे कुठे पाहायला भेटेल. ते कढीपत्त्याचं झाड, त्याच्यामुळे ते का काय काय करतात त्या रेसिपीजसुद्धा मिथुन काका त्यांना सांगतात. आणि तेव्हा काव्या आणि जीवा मात्र तिथे येतो आणि काव्या म्हणते की मला तुम्हाला सगळ्यांना काहीतरी खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. तर तेवढ्यात तेवढ्यात पार्थ म्हणतो की आले बघा हे दोघं, आणि म्हणतो की याच फार्म हाऊसवरती ना तासन तास जीवा फोनवर बोलत बसायचा. आणि तेवढ्यात नंदिनी म्हणते तासन तास फोनवर कुणाशी एवढे बोलत बसायचे? तेव्हा काव्या म्हणते की कुणाशी म्हणजे काय, गर्लफ्रेंडशी बोलत असतील ना. आणि एवढंच म्हणताच आपल्या पार्थचा, जीवाचा आणि नंदिनीचा चेहरा पाहण्यासारखा होता. आणि आपले मिथुन काकासुद्धा पाहतच होते की ही काव्या काय म्हणते. तर ती म्हणते हो ना बरोबर, तासन तास बोलत होता म्हणजे कुठल्या तरी गर्लफ्रेंडशीच तर नक्कीच तर बोलत असतील. तर तेवढ्यात आपली नंदिनी विचारते जीवाला की काय हो, तासन तास तुम्ही कुणाशी बोलत असायचा? आणि नंदिनी विचारते की तुम्ही दोघं एवढा वेळ काय करत होता तिकडे? तेव्हा पार्थ म्हणतो की हा फार्म हाऊस दाखवत असेल जीवा तिला. तेव्हा पार्थ म्हणतो की तुला फार्म हाऊस कसा वाटलेला आहे, काव्याला विचारतो. तर काव्या म्हणते की फार्म हाऊस सांगते ना, सांगते कसं वाटलेलं आहे, पण त्या अगोदर मला तुम्हाला खरंच खूप महत्त्वाचं सांगायचं आहे, तर ते बोलू का मी? तेवढ्यात आपल्या जीवाला एवढी भीती वाटते की आता काव्या सांगूनच टाकणार आहे. तर तो म्हणतो मला आधी बोलू द्या, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तर सगळे म्हणतात हो सांगा ना. तर काव्याला मात्र खूप राग येतो की मध्ये मध्ये तोंड घालतोय आणि विषय टाळायचा प्रयत्न करतोय. मग तो म्हणतो तुम्ही एवढा प्लॅन माझ्या बड्डेसाठी केलेला आहे तर खरंच मी खूप खुश आहे आणि त्यामुळे ना मला तुम्हाला सगळ्यांना thank you म्हणायचं आहे. तर तेवढ्यात आपले मिथुन काका म्हणतात अरे आम्ही हा प्लॅन तर बऱ्याच वेळापासून करत होतो, पण तू कुठे करून देतोस? आम्ही मग हा प्लॅन पूर्ण फोन कानाला लावून केलेला आहे तुझ्यासमोर. तू कसा ना तिथेच आलास, तिथेच बसून राहिलास, त्यामुळे आम्हाला ना प्लॅन करता नाही आला, तरीसुद्धा आम्ही खूप छान प्लॅन केलेला आहे आणि अजून भरपूर सारे प्लॅन आहेत ते तुला नंतर कळतील. आणि तेवढ्यात आपल्या काव्याकडे सगळेच दुर्लक्ष करतात की काव्याला काय सांगायचं होतं. आता काव्याला काय सांगायचं होतं याकडे दुर्लक्ष केलेलंच होतं सगळ्यांनी. तेवढ्यात सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर आज असलेला आपल्या जीवाचा बड्डे. त्यामुळे ही लोकं म्हणतात की चला अजून आपल्याला खूप तयारी करायची आहे आणि आपण ती तयारी करण्यासाठी आतमध्ये जाऊया. आणि तेवढ्यातच ते तिचा विषय तिथेच सोडून देतात आणि ती सगळेच लोकं आतमध्ये जातात. तेवढ्यात काव्या जीवाचा हात पकडते आणि ती म्हणते की मला आत्ताही तू अडवलंस आणि आत्ताही तू सांगू दिलं नाही आहेस. 12 वाजेपर्यंत तुझा बड्डे अजून काही सुरू झालेला नाही आहे, तर 12 नंतर सुरू होईल, तर तुला तेव्हाच मी सरप्राईज देते. त्याआधी तुला काय काय बोलायचं आहे काय नाही बोलायचं आहे ना ते तू बोलून घे, पण 12 वाजता मी तुझा बड्डे चांगलाच साजरी करणार आहे आणि तो तुझ्या चांगलाच लक्षात राहणार आहे, अशी त्याला धमकी देते आणि तीही तिथून निघून जाते. पण जीवा मात्र खूप घाबरलेला असतो की आता नक्की हे नेमकं काय करणार आहे. आणि यानंतर मानिनी इकडे खूप विचार करत बसलेली असते की भटजींनी सांगितलेलं असतं की जीवाला आगीपासून सांभाळा आणि जीवाला खूप काही घुसमट आहे त्याच्या मनामध्ये, ती एकदा काही नंदिनीला समजली तर बरं होईल. आणि जीवाला ह्या सगळ्या लग्नाच्या गोष्टींमध्ये खरंच खूप प्रॉब्लेम आहेत. आता हा सगळा विचार करत असते मानिनी आणि शांत असते. तेवढ्यात विक्रम कामावरून येतो, ऑफिसवरून येतो आणि तिला गजरा देतो आणि म्हणतो की हे बघ, मी तुझ्यासाठी गजरा घेऊन आलेलो आहे. तर तेवढ्यात ती म्हणते अरे, मग तो तिचा गजरा तिच्या डोक्यामध्ये माळतो आणि यानंतर विक्रम विचारतो मानिनीला की काय झालेलं आहे, तू असं चेहरा पाडून का बसलेली आहे? तर ती म्हणते हे पहा, आज भटजी आले होते आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आपल्या जीवाला आगीपासून धोका आहे. म्हणजे काय हो? तेवढ्यात विक्रम म्हणतो हे बघ, तू जास्त विचार करू नकोस आणि जास्त विचार करून जे होणार आहे ते होणारच आहे, ते अटळ असतं, त्यामुळे त्यावर तू जास्त विचार करू नकोस. आपण फक्त आपली काळजी घेतली पाहिजे. आणि तुला काय वाटतं, तू आपल्याबद्दल बोल ना, ते आता तिकडे गेले, ते छान सेलिब्रेशन करतील, आपण दोघं आहोत, तू सांग मी तुझ्यावर प्रेम करतो किंवा आत्ताही तुझ्यावर प्रेम करतोय, हे तुला आवडत नाही का, मी असा वागतो ते? बघ कसं असतं माहिती आहे का, माणसाला दोन वेळा प्रेम होतं. एकदा म्हणजे त्याला ती सारखी सारखी दिसणारी व्यक्ती जिच्यावर त्याला प्रेम असतं आणि त्याला तिचा चेहरा आठवतो सारखा सारखा ती, आणि दुसरी म्हणजे लग्नानंतर जी घरी येते तीच, जिचा चेहरा आठवत असतो तीच आपल्या घरी येते आणि ती सगळं सामावून घेते, सगळ्या गोष्टींची काळजी घेते, सगळं घर सांभाळते, या सगळ्याच गोष्टी ती पार पाडते तिच्यावर. म्हणजे तीच एक व्यक्ती असते तिच्यावर दोन वेळा प्रेम होतं, ती म्हणजे बायको. तर ती म्हणते तुम्ही तर ना खरंच आता मुलं एवढी मोठी झाले तरीसुद्धा तुम्ही हेच बोलता. तेवढ्यात तो म्हणतो की मुलांना होऊ दे की मोठं, उलट मी तर त्यांना ज्ञान दिलं असतं, माझ्याजवळ बसले असते तर मी त्यांना सांगितलं असतं की संसार कसा करायचा आहे आणि कसा सांभाळायचा आहे. आता यांच्या या इकडे गप्पा रंगलेल्या असतात. तर यानंतर नंदिनी आता किचनमधून आलेली असते आणि काव्याला म्हणते छान मटण केलेलं आहे, जीवांना आवडेल असं, देशमुखांच्या स्टाईलमध्ये, खरंच थोडंसं वेगळं असेल पण त्यांना आवडेल. पण मी म्हटलं होतं की झणझणीत बनवायचं आहे, पण झणझणीत केलं नाही कारण जीवांना तिखट एवढं चालणार नाही त्यामुळे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये ना मला पार्थसुद्धा मदत करत होते, तेही छान एप्रॉन वगैरे घालून आले होते छान मदत करायला. आणि ते तुझ्यासाठी पण काहीतरी बेत करतायत तुझ्यासाठी, बघ मग किती छान आहेत ना.
आता हे ऐकून ना काव्याला राग येतो आणि पटकन उठते आणि निघत असते. तेवढ्यात नंदिनी म्हणते, अगं काय झालं, तू एवढं पटकन का उठलीस आणि तुझा मूड का चेंज आहे? तू निघताना जेव्हा सकाळी येत होतो आपण तेव्हा तुझा मूड छान होता आणि आत्ता नेमकं काय झालेलं आहे? त्यामुळे ती विचारते की सांग ना मला काय झालेलं आहे, तुला काही होतंय का, तुला काही वाटतंय का, सांग ना मला. तर ती म्हणते काही नाही, सगळं ठीक आहे. काव्य म्हणते की माझी खूप चिडचिड होते, वेळ पुढे सरकत नाहीये आणि 12 कधी वाजतायत असं मला झालेलं आहे. तेवढ्यात नंदिनीसुद्धा हेच वाक्य बोलते की मलासुद्धा 12 कधी वाजतायत हे झालेलं आहे. तेवढ्यात काव्या म्हणते तुला का बरं असं झालेलं आहे? तेवढ्यात नंदिनी म्हणते की अगं मला का होणार नाही, जीवाचा बड्डे आहे ना त्यामुळे, आणि कधी एकदाचे 12 वाजतायत असं झालेलं आहे. तेवढ्यात काव्याला राग येतो आणि ती निघत असते. तेवढ्यात नंदिनी म्हणते थांब थांब, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. मी ना जीवासाठी सरप्राईज प्लॅन केलेला आहे आणि ते सरप्राईज प्लॅन काय आहे ते सांगितलं तर तू हसणार नाही ना? तेवढ्यात काव्या म्हणते नाही हसणार, सांग ना, अगं सांग ना. मी ना जीवासाठी एक कविता पाठ केलेली आहे आणि ती कविता मी म्हणणार आहे 12 वाजता. तर ती म्हणते कविता, तुझं काही डोकं बिकं फिरलंय का आणि वेडबीड लागलंय का तुला? तू काही प्रेम वगैरे करायला लागली आहेस का त्याच्यावरती? तू काही नवरा बिवरा मानतेस की काय त्यांना? तेवढ्यात आपल्या नंदिनीला ते सगळं काही आठवतं जे जीवाने तिच्यासाठी केलेलं असतं. तिला कधी बाईकवरून सोडलेलं असतं, कधी पाणीपुरी खाऊ घातलेली असते, तर कधी तिच्या हातांना जखम जी झालेली होती, डॅमेज जे झालेलं होतं त्यावेळेस घेतलेली काळजी, असं सगळंच काही तिला आठवत असतं. आणि त्यानंतर ती उत्तर देते काव्याला की नाही, प्रेम वगैरे तर नाही अजून, पण आमच्यामध्ये चांगली मैत्री झालेली आहे, त्यामुळे मी त्यांच्यासाठी एक कविता केलेली आहे. आता हे ऐकून काव्याला खरंच खूप राग येतो. आता इकडे मात्र जीवा खूप विचार करत असतो की आता काव्या आज नंदिनीला सगळं काही सांगेल का, आणि याच टेन्शनमध्ये असतो. तेवढ्यात पार्थ तिकडून येतो आणि त्याच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि जीवा मात्र दचकतो की अरे तू आहेस का? तर तो म्हणतो मग तू घाबरलायस का? हे बघ तुझ्यासाठी मटण रस्सा आणलेला आहे हा, हे याची टेस्ट बघ कशी लागते. आणि तो म्हणतो नको नको. तर तो म्हणतो काय नको नको लावलंयस, हे घे, शटअप, काहीतरी बोलत जाऊ नकोस, चव बघ बरं. आणि म्हणतो सगळंच खायचं तू. आणि तेवढ्यात मग तो म्हणतो, जीवा म्हणतो की तू आज खूप छान दिसतोयस. तर तो म्हणतो एवढीच कॉम्प्लिमेंट करणार आहेस का, माझ्यासाठी खूप चांगलं नाही आहे का, मी काही अजून काही नाही आहे का तुझ्याकडे विशेष? मला हे सगळं असं आवडत नाही, छोटी छोटी कॉम्प्लिमेंट, जरा मोठं काहीतरी हटके करत जा ना. तेवढ्यात तो म्हणतो खरंच तू हॉट आणि खूप सुंदर दिसतोयस. आणि तेवढ्यात काव्या नंदिनीला बोलते की मगाशी पार्थ काय सांगत होते ते तुझ्या डोक्यात घुसलं नाही का, तुला समजलं नाही का? ते सांगत होते की जीवा तासन तास फोनवरती बोलत राहायचा, तू कधी जाणून घ्यायचा पण प्रयत्न नाही केलास का की त्यांच्या मनात दुसरं कोणीतरी असेल किंवा त्यांचं कुठे अफेअर असेल किंवा त्यांचं लग्नाआधी कोणावर प्रेम असेल, या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायचा प्रयत्न केला नाहीस का? तू कशी बनलेली आहेस, कुठल्या मातीची बनलेली आहेस, तुला कसं काही कळत नाहीये. नंदिनी म्हणते की तू सुद्धा जीविका नावाच्या मुलीशी बोलत होतीस तेव्हा काय मी तुझ्यावर शंका घ्यायला हवी होती का? नाही ना, तसंच मी त्यांच्यावर शंका घेतलेली नाही. आणि एक सांगू का तुला, मला त्यांच्या लग्नाआधीच्या प्रेमाबद्दल माहिती आहे. तेवढ्यात काव्याला शॉक बसतो आणि काव्या म्हणते काय म्हणतेस, कोण आहे ती आणि काय काय माहिती आहे तुला? तर तेवढ्यात ती सांगते की एक दिवस मी घर साफ करत होती, बेडरूम साफ करत होती आणि त्यांचं कपाट साफ करताना मला एक हँडमोल सापडला आणि तोही दोन हातांचा होता आणि त्याच्यावर जे आणि के लिहिलेलं होतं. आणि ते मी तेव्हाच त्यांना विचारलं होतं की हे काय आहे म्हणून, हे कोणाचं आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की लग्नाआधी माझं एका मुलीवरती प्रेम होतं पण ते एकतर्फी होतं. आता हे ऐकल्यानंतर काव्याला खूप राग येतो, एकतर्फी प्रेम, अच्छा छान. आणि ती म्हणते की यानंतर मी एकदा त्यांच्या छातीवरती क नावाचा टॅटू पाहिला होता, पूर्ण काही पाहू शकली नाही पण तो दिसला आणि त्यानंतर मला कळलं की त्यांनी तिचा टॅटूसुद्धा कोरलेला आहे. त्यावरती मी त्यांना म्हटलं की तुमचं खरंच प्रेम होतं का तिच्यावर? तर त्यांनी सांगितलं नाही, एकतर्फी होतं. तर ती म्हणते अगं ताई वेडी आहेस का तू, हँडमॉल तू बघितलंस, वरून तू त्यांच्या छातीवर टॅटूसुद्धा बघितलं, असं प्रेम एकतर्फी असू शकतं का? तू कसा काय विश्वास ठेवलास आणि तुला कळत कसं नाही आहे? तेवढ्यात ती म्हणते की मी विश्वास ठेवला कारण ते खरंच बोलत आहेत आणि मला ते पटलं. तेवढ्यात काव्या म्हणते की जर मी त्यांची बायको असती ना तर मी क नावाची व्यक्ती कोण आहे हे नक्कीच शोधून काढलं असतं आणि यानंतर पाहिलं असतं की काय आहे ते. आणि तू असं काहीच केलं नाही, तुला कधीही वाटलं नाही का ती क नावाची व्यक्ती कोण आहे म्हणून? तुला असं काही वाटलंच नाही का? किती अक्षरी शब्द असेल, का शोधलं नाहीस तू? आणि अजूनही त्यांचा अफेअर असू शकतं, हे कसं काय शक्य नाही. त्यामुळे ती म्हणते की क नावाची व्यक्ती कोण असू शकतं यावर मी काय बोलू आता. आता तेवढ्यात काव्या विचारते की हा टॅटू तुला कधी दिसला? तेव्हा ती म्हणते त्या दिवशी नाही का तुझ्याकडून जीवाच्या शर्टवरती कॉफी सांडली होती, त्या दिवशी ते शर्ट चेंज करत होते आणि मी अचानक बेडरूममध्ये गेली तर मला क नावाचा टॅटू दिसला. आणि ती म्हणते टॅटूपर्यंत गेलेलं प्रकरण हे एकतर्फी असू शकतं, यावर तू कसं काय विश्वास ठेवलास? तेवढ्यात नंदिनी काव्याच्या तोंडाकडे पाहते. तेवढ्यात नंदिनी म्हणते अगं तुला वाटणारच, तू काही जीवांची बायको नाही आहे ना, आणि माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे मला विश्वास आहे त्यांच्यावरती. तर ती म्हणते की मी जीवांची बायको असती ना तर क नावाने होणारं अक्षर कोणाचं आहे हे नक्कीच शोधून काढलं असतं.
आता उद्याच्या भागामध्ये ना आपली काव्या नंदिनीला फोर्स करते आणि विचारते की काय असेल नाव क नावाने, तू विचार कर थोडं. तर ती म्हणते जाऊ दे ना, काय अटस धरलायस काव्या. तेवढ्यात ती म्हणते अगं सांग ना ताई, काय असेल सांग. तर ती बोलते बरं तू म्हणतीयस ना, मला असं वाटतं की फार मोठं नसावं, 2 किंवा 3 अक्षरी असावं. तेवढ्यात काव्या म्हणते 3 अक्षरी की 2.5 अक्षरी? आणि तेवढ्यात नंदिनी म्हणते क 2.5 अक्षरी काव्या ना, तुझं आणि त्यांचं तर प्रेम नव्हतं ना लग्नाआधी, असं ती डायरेक्टली काव्याला विचारते. आता काव्या उद्या हे कबूल करते का पाहूया आपण, आणि हे कबूल करते की नाही हे पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि पुढची स्टोरी ऐकण्यासाठी लाईकसुद्धा करायचं आहे या व्हिडिओला आणि बेल आयकॉनचं नोटिफिकेशन ऑन करून ठेवायचं आहे, तेव्हाच तुम्हाला पुढचा एपिसोड आपला वेळेनुसार अगोदरच भेटणार आहे. तर तुम्ही आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सपोर्ट करा.